सर्वांना नमस्कार. बघा, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा जो विषय आहे की कालच केंद्र शासनानं त्या ठिकाणी जी पेन्शनच्या बाबतीत एक नवीन योजना त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर ही नवीन योजना म्हणजे UPS, United Pension Scheme नक्की काय आहे याच्या संदर्भात माहिती देण्यासाठी किंवा समजून सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. विशेषतः मित्रांनो, आपण देशपातळीवर देखील एक खूप मोठं आंदोलन OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना मिळण्यासाठी केलेलं होतं. राज्यभरात देखील आपण खूप मोठे आंदोलन त्या ठिकाणी केलेले आहे आणि ह्या सगळ्या अनुषंगाने जे काही निवडणुकावर देखील लोकसभा असेल किंवा विविध राज्यातल्या विधानसभा असेल, तर जे काही परिणाम झाले ह्या मुद्द्याचे, तर त्याच्या अनुषंगानं आणि जी कर्मचाऱ्यांची मागणी होती याचा विचार करून शासनानं त्या ठिकाणी एक कमिटी त्या ठिकाणी गठीत केलेली होती. जुनी पेन्शन योजना आणि न्यू पेन्शन विशेष म्हणजे NPS जी अंमलात आलेली होती 2005 नंतर, केंद्रामध्ये 2004 नंतर आलेली होती. तर ह्या 2004 नंतर जी ही योजना आलेली होती, तर ह्या योजनेला त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावर विचार केला ना की आपल्याला याच्यात काय करता येईल आणि जी त्या टीका होत होती याच्यामध्ये अश्युरन्स नाही, पेमेंट किती येईल आम्हाला याची खात्री नाही आणि त्याच्यामुळं NPS ही पूर्णपणे बाजारावर अवलंबून आहे आणि त्याच्यामुळं ही बाजारावर अवलंबून असल्यामुळं आम्हाला ही नकोय, त्याच्याऐवजी आम्हाला आमची जुनीच पेन्शन परत द्या. याच्यासाठी जी आपली मागणी होती, कर्मचाऱ्यांची मागणी होती, संघटनांची मागणी होती, तर या अनुषंगानं मोठी डेव्हलपमेंट त्या ठिकाणी केंद्र पातळीवर झालेली आहे. आणि ही नक्की काय आहे तर ते आपण समजून घेऊ. त्याशिवाय राज्यात देखील आपण संप, आपल्या काही संघटनांनी त्या ठिकाणी संप पुकारलेला आहे. त्याचबरोबर आणखी निवडणुकीच्या अगोदर बऱ्याच घडामोडी महाराष्ट्रात या जुन्या पेन्शनच्या योजनेचे घडणार आहेत आणि म्हणूनच ही योजना समजून घेतल्याशिवाय नक्की ही UPS शिवाय वेगळी कशी, NPS पेक्षा वेगळी कशी, या सगळ्याचा आपल्याला त्या ठिकाणी आढावा घ्यावा लागणार आहे. त्याचाच एक संक्षिप्त आढावा त्या ठिकाणी देण्याचा हा एक छोटासा त्या ठिकाणी माझा प्रयत्न आहे. ओके, त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवर मला घेऊन जावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मला समजून सांगता येईल की ही नक्की पेन्शन नक्की काय आहे. ओके, आणि म्हणून तुम्हाला मी सध्या बघा त्या ठिकाणी ओके स्क्रीनवर घेऊन जातो. ओके, बघा आता मग ही समजून घेत असताना युनिफाईड पेन्शन स्कीम ही नक्की काय आहे ते थोडक्यात मी सांगतो आणि कमीत कमी वेळामध्ये हा व्हिडिओ मी तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न असेल. बघा, युनिफाईड पेन्शन स्कीम काय असेल याच्यामध्ये 5 महत्त्वाचे मुद्दे आहेत. ते म्हणजे याच्यामध्ये पहिलं सांगितलं आहे अश्युअर्ड पेन्शन, एक ठराविक तुम्हाला अश्युरन्स दिलेला आहे पेन्शन. दुसरं अश्युअर्ड मिनिमम पेन्शन, मिनिमम कमीत कमी किती पेन्शन मिळेल त्याचं देखील अश्युरन्स या ठिकाणी यामध्ये दिलेला आहे. थर्ड जो पॉईंट आहे तो म्हणजे अश्युअर्ड फॅमिली पेन्शन, म्हणजे तुमच्या फॅमिली पेन्शनसाठी सुद्धा एक अश्युरन्स दिलेला आहे, किती तुम्हाला तुमच्या डेथ नंतर पेमेंट मिळेल याच्याविषयी.
फोर्थ पॉईंट यातला जो आहे तो म्हणजे इन्फ्लेशन इंडेक्सेशन, म्हणजे जी इन्फ्लेशन होणार आहे, जी महागाई होणार आहे याच्या संदर्भातून जो त्याचा इंडेक्स असेल त्यानुसार तुम्हाला तो वाढ देखील ती मिळणार आहे. आणि फिफ्थ पॉईंट आहे lump sum payment at superannuation. Superannuation मध्ये सुद्धा तुमचं एक लमसम पेमेंट त्या ठिकाणी टाकलं जाणार आहे, हे तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि म्हणून बाकी नक्की ह्या लमसम पेमेंट असेल, बाकी याच्यासाठी ज्यावेळेस पूर्णपणे स्पष्टता येईल त्याऐवजी त्यातले बारकावे आपल्या लक्षात येईल. पण एक जे ठोक मुद्दे जे काही आपल्याला ते काल सांगितले गेले केंद्र सरकारकडून, तर त्याचा एक घेतलेला हा छोटासा आढावा आहे मित्रांनो. आणि हे समजून देण्याचा प्रयत्न आहे की नक्की जुनी पेन्शन काय, नवी पेन्शन काय आणि ही UPS काय आहे, युनिफाईड पेन्शन स्कीम नक्की काय आहे. ओके, तर बघा याच्यामध्ये जो पहिला मुद्दा आहे तो काय सांगितलं आपल्याला, अश्युअर्ड पेन्शन. आपल्याला फिक्स पेन्शन त्याच ठिकाणी असणार आहे, त्याचा अश्युरन्स त्या ठिकाणी शासनानं या ठिकाणी दिलेला आहे. ते काय आहे, 50% of an employee's average basic pay drawn over the last 12 month. म्हणजेच तुमचं जे लास्ट निवृत्त होण्याच्या शेवटचे जे 12 महिने आहेत आणि या 12 महिन्यामध्ये तुमचं जे काही पेमेंट ॲव्हरेज निघल तर ह्या ॲव्हरेज पेमेंटच्या 50% पेमेंट याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी केलं जाईल. बेसिक पेच्या म्हणजे त्याचं सुद्धा बेसिक पे भरेल आणि त्याच्यावर त्या पेवर तुम्हाला महागाई वाढ त्या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला 50% प्लस डिअरनेस तुम्हाला ते अलाउन्सेस त्या ठिकाणी मिळतील. ओके, हे झालं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की याच्यासाठी त्यांनी अट टाकलेली आहे ती म्हणजे काय, तुम्हाला 50% जर पेमेंट मिळायचं असेल तर कमीत कमी तुमची 25 वर्ष सर्व्हिस त्या ठिकाणी झालेली असणं अपेक्षित आहे. म्हणजे जर आज आपण महाराष्ट्रात किंवा देशपातळीवर जी सेवानिवृत्तीची तारीख आहे ती जर 58 वर्ष गृहीत धरली तर 58 वर्षाच्या 25 वर्ष बिफोर म्हणजे कमीत कमी तुम्हाला 33 वर्षाच्या अगोदर सर्व्हिसला लागणं अपेक्षित आहे तुम्हाला हे 50% पेन्शन घेण्यासाठी. आणि जर तुमची त्याच्यापेक्षा कमी असेल तरी देखील तुम्हाला पेमेंट भेटणार आहे, पण तो 50% पेक्षा कमी भेटणार आहे. ती कसं ते तिसऱ्या मुद्द्यात सांगितलं आहे. थर्ड मुद्दा काय आहे तर 10 to 25 years साठीचा हा जो मुद्दा आहे तर काय आहे तर the amount would proportionality go down for a lesser service period. म्हणजे तो विशिष्ट तुम्ही 25 वर्षापेक्षा कमीत कमी तुम्हाला पेन्शन मिळण्यासाठी 10 वर्षाची सर्व्हिस अपेक्षित आहे, परंतु 50% पेमेंट मिळण्यासाठी तुम्हाला 25 वर्ष सर्व्हिस सांगितलेली. आणि म्हणून जर तुम्ही 25 वर्षापेक्षा परंतु 10 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस केलेली असेल आणि 25 वर्षापेक्षा कमी असेल अशामध्ये तर या दरम्यानच्या काळामध्ये एक त्या प्रमाणबद्धतेने तुमचं पेमेंट ठरवलं जाईल. 50% द्यायचंय, 45% द्यायचंय, 40% द्यायचंय, 35 द्यायचंय, 30 द्यायचंय, 32 द्यायचंय, 31 द्यायचंय, तर याचं एक प्रमाण त्या ठिकाणी ठरवलं जाईल. याच्या संदर्भात ते प्रमाण वगैरे काय कसं असेल हे ज्यावेळेस शासन त्या ठिकाणी पूर्णपणे त्याचा शासन निर्णय जाहीर करेल, जे त्या ठिकाणी रिझोल्युशन येईल, तर आपल्याला त्या ठिकाणी पूर्णपणे लक्षात येऊन जाईल मित्रांनो. परंतु एक लक्षात घ्या की प्रमाणबद्ध पद्धतीने तेवढ्या याच्यानुसार ते कमी होत येणार आहे. ओके, आणि विशेष म्हणजे याच्यामधली जी सगळ्यात महत्त्वाची आणखी बाब आहे, जर एखाद्या व्यक्तीने 10 वर्षानंतर जर सर्व्हिस सोडली तरी देखील त्याला त्या ठिकाणी पेमेंट पेन्शन भेटणं हे फिक्स आहे ह्या प्लॅनमध्ये. हे एक वैशिष्ट्य आहे याचं. आणि म्हणून ज्या लोकांना काही काळानंतर या सर्व्हिसमधून बाहेर जायचं आहे किंवा त्याची सर्व्हिसच कमी आहे, तर अशा कमीत कमी 10 वर्ष सर्व्हिस केलेल्या लोकांना फिक्स पेमेंट या ठिकाणी भेटणार आहे. ओके, यातला जो दुसरा मुद्दा आहे ॲश्युअर्ड मिनिमम पेन्शन. मग अशा परिस्थितीमध्ये मिनिमम पेन्शन किती मिळेल हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं. In the case of superannuation, okay बघा, तर या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलं आहे की कमीत कमी तुम्हाला त्या ठिकाणी मध्येच डिस्टर्बन्सेस आले त्या ठिकाणी. ओके बघा, त्या ठिकाणी अश्युअर्ड मिनिमम पेन्शन काय सांगितलं, in the case of superannuation after a minimum 10 years of service the UPS has a provision of 10,000 per month. म्हणजे जर असं झालं की तुमची सर्व्हिस 10 वर्ष झाली, 12 वर्ष झाली आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुमचं पेमेंट हे 10,000 रुपयापेक्षा कमी बनतंय UPS नुसार, अगोदरच्या प्रोव्हिजननुसार. जर ते 10,000 म्हणजे तुम्हाला 18,000 19,000 तुमचं बेसिक पे त्या ठिकाणी बनतंय एखाद्या कर्मचाऱ्याचं, तर अशा परिस्थितीमध्ये, कारण की ते शेवटच्या एक वर्षाच्या तुमचा सरासरी घेतली जाणार आहे, अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत कमीत कमी त्या ठिकाणी 10,000 त्यांना पर मंथसाठी त्या ठिकाणी मिनिमम पेन्शन त्या ठिकाणी दिली जाणार आहे. हे देखील याचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. आपल्याला म्हणण्यापेक्षा केंद्राने सांगितलेलं आहे, सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे की हे एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर जो बघा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे अश्युअर्ड फॅमिली पेन्शन. तर फॅमिली पेन्शनसाठी सुद्धा यांनी अश्युरन्स आपल्याला दिलेला आहे. ते काय आहे, तर upon retiree's death the employee's immediate family would be eligible for 60% of the pension last drawn by him her. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याची त्या ठिकाणी रिटायर नंतर डेथ झाली आणि या कर्मचाऱ्याला रिटायर असताना तो जे पेमेंट त्या ठिकाणी पेन्शन म्हणून मिळत होतं त्याच्या 60% पेमेंट त्याच्या जोडीदाराला मिळणार आहे. म्हणजेच जर पुरुष कर्मचारी असेल तर त्याच्या पत्नीला मिळेल आणि पत्नी कर्मचारी असेल आपलं आणि ती एक्सपायर झाली तर त्याच्या जोडीदार म्हणजे पतीला त्या ठिकाणी हे फॅमिली पेन्शन त्या ठिकाणी मिळणार आहे. ओके, चौथा जो याचा मुद्दा आहे <coughs> तो मध्ये इन्फ्लेशन इंडेक्सेशन. म्हणजेच याच्यामध्ये काय सांगितलं आहे? There would be dearness relief to the above three mentioned pensions, which will be calculated based on the All India Consumer Price Index for industrial worker as the case with serving employees. बघा, म्हणजेच काय, तर जो काही महागाई सर्विंग कर्मचाऱ्यांना दिला जातो, महागाई भत्ता वाढ दिली जाते, तर तुमचं जे त्या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे त्याच्यावर तितक्या प्रमाणात तुमचं मिनिमम 10,000 आहे, 10,000च्या प्रमाणात असेल. जर तुमचं 50%ने तुमचं त्या ठिकाणी 25,000 पेमेंट मिळत असेल तर 25,000ला त्या ठिकाणी जो काही महागाई भत्ता असेल तो महागाई भत्ता लावून त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी हे पेन्शन त्या ठिकाणी दिलं जाईल. ओके, तर याचा देखील त्या ठिकाणी शासनाने हे एक वैशिष्ट्य त्याचं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे पाचवं सगळ्यात महत्त्वाचं आहे, Lump sum payment at superannuation, म्हणजेच एक लमसम पेमेंट सुद्धा सुपर मध्ये टाकण्याची त्या ठिकाणी तरतूद त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. हे लमसम पेमेंट आपल्याला त्या ठिकाणी रिटायरमेंटच्या वेळी त्या ठिकाणी मिळू शकतं. ओके, तर हे काय आहे? तर this would be a addition to gratuity and be calculated as 1/10 of monthly emolument pay plus dearness allowances as on the date of superannuation for every 6 month of service completed. म्हणजेच काय, तर हे ग्रॅच्युटीच्या व्यतिरिक्त असेल आणि याच्यामध्ये हे कॅल्क्युलेशन कसं केलं जाईल, तर महिन्याच्या 1/10 म्हणजे तुमचं बेसिक जे आहे पेमेंट त्याच्या 1/10 हे मंथली कॅल्क्युलेट करून त्या ठिकाणी प्रत्येक 6 महिन्याला त्या ठिकाणी टाकलं जाईल तुमच्या सुपर ॲन्युएशन, तुमच्या ॲन्युएशनमध्ये, सुपर ॲन्युएशनमध्ये. आणि हे तुम्हाला त्या ठिकाणी निवृत्तीनंतर याचं जे काही प्रोव्हिजन असेल त्या प्रमाणात ते त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि अशा प्रकारे एकंदरीत या 5 मुद्द्याच्या आधारे, 5 वैशिष्ट्याच्या आधारे आपल्याला सांगता येईल की नक्की ही UPS काय आहे, Unified Pension Scheme नक्की काय आहे, ते 5 मुद्दे काय आहेत. तर डबल एकदा सांगतोय, ॲस्युअर पेन्शन याच्यामध्ये शासनाने आपल्याला जाहीर केलं, ॲस्युअर मिनिमम पेन्शन त्या ठिकाणी 10,000 जाहीर केले, ॲस्युअर फॅमिली पेन्शन रिटायरीच्या 60%मध्ये त्या ठिकाणी जाहीर केले, इन्फ्लेशन इंडेक्सेशन, इन्फ्लेशन ज्याप्रमाणे वाढेल त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा वाढ त्या ठिकाणी मिळेल, आणि lump sum payment of superannuation म्हणजे लमसम पेमेंटची सुद्धा त्या ठिकाणी सोय या ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे देखील याचं एक वैशिष्ट्य आहे. ओके, आणि म्हणून हे नक्की आपल्याला समजून घेणं त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. ओके, हा, तर बघा, तर एकंदरीत परिस्थितीमध्ये अशा प्रकारे ही UPS म्हणजे युनायटेड पेन्शन स्कीम त्या ठिकाणी आपल्याला जाहीर केलेली आहे. आता पूर्णपणे ही UPS OPS पेक्षा कशी वेगळी, NPS पेक्षा कशी वेगळी, याच्यासाठी एखादा वेगळा व्हिडिओ मी त्या ठिकाणी नक्की घेऊन येईल. परंतु एकंदरीत जर विचार केला तर आपल्याला याच्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जो आपला 10% जी त्या ठिकाणी कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये जे काही मुद्दे सांगितले त्याच्यानुसार या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा आपलं योगदान ह्या सुद्धा UPS मध्ये देणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो फरक आहे तो जुन्या पेन्शनमध्ये जो नव्हता की आपल्याकडून आपलं योगदान काहीही घेतलं जात नव्हतं, शासनच आपल्याला शेवटच्या वेतनाच्या 50% त्या ठिकाणी पेमेंट देत होतं. परंतु आता त्यांनी दोन मुद्दे केले की शेवटच्या 12 महिन्याचं सरासरी काढून त्याच्या 50% सांगितलं आहे. आणि याच्यामध्ये काय फरक पडू शकतो तर या 12 महिन्यामध्ये शेवटचे जे 12 महिने आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला एकदा वर्षामध्ये एकदाच त्या ठिकाणी आपल्याला वेतनवाढ मिळत असते. आणि मग ही वेतनवाढ जर वेतनवाढीनंतर तुम्ही 1-2 महिन्यात त्या ठिकाणी रिटायर झाला तर अगोदरच्या 9-10 महिन्याची सरासरी ही निश्चितच बरीच कमी त्या ठिकाणी होऊ शकते. आणि त्याच्यामुळं जे ओल्ड पेन्शनमध्ये होतं की शेवटच्या वेतनाच्या, तर याच्यात बदल करून ते काही प्रमाणात कमी करण्याचा त्या ठिकाणी शासनाने प्रयत्न केलेला आहे आपलं पेमेंट छाटण्याचा. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये 10% आपलं योगदान त्या ठिकाणी कायम राहणार आहे मित्रांनो, जे की जुन्या पेन्शनमध्ये नव्हतं, काहीच नव्हतं. तर तुमच्या बेसिक पेच्या 10% आपलं त्या ठिकाणी योगदान राहील. आणि त्याच्यामध्ये कालच्या याच्यामध्ये सांगितलं की शासनाचं योगदान सध्या 14% आहे, हे 18.5% पर्यंत देण्याची वेळ शासनावर येऊ शकते असं सांगितलं. आणि प्रत्येक 3 वर्षानंतर हे व्हेरीफाय केलं जाईल शासनाकडून. याच्यानंतर विचार केला जाईल की 18% 18.5% बास होतंय की कमी होतंय की जास्त होतंय, तर त्या प्रमाणात कमी जास्त शासनाचा हिस्सा शासन रिव्ह्यू करेल प्रत्येक 3 वर्षानंतर आणि हे ॲडजस्ट करून एकंदरीत अशा प्रकारची पेन्शन त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन शासनाचं, केंद्र सरकारचं आहे. आता त्यांनी त्याच्यातच सांगितलं आहे की हे राज्य शासन देखील याच्यामध्ये या प्रमाणात ते देऊ शकतं किंवा हे लागू करू शकतात. हे आता राज्याचा विषय आहे. बहुतेक महाराष्ट्रामध्ये हे जाहीर केलं जाण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि त्याशिवाय जे आपल्या काही कर्मचारी संघटनांनी जो संप त्या ठिकाणी पुकारलेला आहे, तर या संपाबाबत देखील नक्की आपली काय भूमिका असावी, नक्की काय योग्य आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत, तर त्याही मागण्या ज्या आहेत संपाबाबत त्या जुन्या पेन्शनच्या नसून तर GPS जी महाराष्ट्र शासनाने जाहीर केली होती जवळपास याच धर्तीवर होती, तर त्या GPSच्या प्रमाणे ही UPS आलेली आहे. आणि अशी अपेक्षा आहे की शासनात ही UPSच महाराष्ट्र शासन अपेक्षित, मला तरी अशी अपेक्षा आहे की हीच या 1 ते 2 दिवसामध्ये जाहीर करेल. शक्यतो आजच ती जाहीर होण्याचे चान्सेस आहेत, कारण की आज काहीतरी त्यांनी त्याबाबत मीटिंग सुद्धा बोलवलेली आहे आणि याच्यानंतर होऊ शकतं की शासन लगेच जाहीर करेल की केंद्राने जे जाहीर केलं ते आम्ही राज्यात सुद्धा लागू करू. तर ह्या प्रकारचं ही येणार आहे. याच्याबाबत जे काही तुम्हाला आणखी जर काही समजलेलं नसेल, काही यातले फरक वगैरे याच्याबाबत पूर्ण माहिती पाहिजे असेल तर वेगळा व्हिडिओ बनवेल किंवा तुम्ही कमेंट करा.
तुम्हालाही नक्की काय वाटतं, ह्या पेन्शनचं आपण ही स्वीकारायला हवी, स्वीकारायला नको, OPS चांगली, UPS चांगली की NPS चांगली, या तीन आता. आणि बघा यातला सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा आहे, NPS की UPS निवडण्याचा त्या कर्मचाऱ्याला स्वातंत्र्य आहे. म्हणजे तुम्हाला NPSच ठेवायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही NPS ठेवू शकता. 99% लोक ठेवणार नाही, परंतु 1% लोक असू शकतात की त्यांना असं वाटू शकतं की NPS मध्ये जास्त फायदा आहे, तर NPS सुद्धा ते कंटिन्यू करू शकतात. तुम्हाला 6 महिन्याच्या आत त्याच्याबाबत कार्यवाही करण्याचं सांगितलं जाऊ शकतं. ओके, तर एकंदरीत तुम्हाला समजेल इथपर्यंत मी सांगितलं अशी मला अपेक्षा आहे, सगळ्याला समजलं असेल हे काय आहे तर. ओके, बाकी काय असेल तर नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.